सद्गुरू सारखा असता पाठीराखा चालले का, का कोण तरी जीवनात गुरु बेटावा विश्वास दादा हरगुण यांच्या सर्वांना माझा नमस्कार मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळलो होतो आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं तर आज मी इथं आमचे व्यवस्था त्यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की आमचा बहुत असं चालतं पण आमचं सगळं ठरलं होतं की अस कि माझं काय बक्षीस असन आणि काय बक्षीस असन हे सगळं मिळून आमच्या गुरुवारीला द्यायचं कारण कि आमच्यासाठी माझ्यासाठी असू दे प्रकाशसाठी असू दे किंवा माउडी जमदासाठी असू दे सर्व आमच्या तालुकीच्या मल्लांसाठी असू दे जे काही आहेत आमचे वडील तर आई वडील सगळे तर लांब राहतात पण आमच्यासाठी सगळे काय आहे तेच आहेत आमच्या तालमीचे कारण की आम्हाला जे काय भेटते आज त्यांच्या आशीर्वादामुळे त्यांच्या त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर त्याच्यामुळे भेटते आम्हाला काय सगळं आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे काय बक्षीस पण असू दे सगळ्या सगळ्या आमच्या वस्तादांमुळे आज मी एवढा मोठा पेरवान झालो जा। आमच्या तालमीच्या तालमीला महाराष्ट्र आली हे सगळं काही ती आमच्या वस्त्यांचं योगदान आहे आज पंचवीस ते तीस वर्ष झालं आमच्या तालमीला हो गदा नव्हती आणि एक गदा भेटण्यासाठी रात ना दिवस कष्ट करणारे परिवार सगळं सोडून सगळं काय सोडून न काय बघणारे तरी आमच्या तालिमेला सकाळी साडेचार वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत वेळ देणारे हे एवढं कोण आज आजच्या काळात करू शकत नाही आज पंचवीस ते तीस वर्ष म्हणते पंचवीस ते तीस वर्ष वयाचे घालवणे चष्ट नाहीये एवढं सगळं आमच्या इसवलदांनी आमच्या तालिमीसाठी घालवले आहेत आणि अजूनही घालवतात अजूनही आम्हाला चांगले अजूनही म्हणतात की तुम्ही नीट राहा तुम्ही व्यवस्थित राहा तुम्ही सगळं काय असेल ते करा कमवा पुढच्या आयुष्यात व्यवस्थित राहिले तर आम्हाला सुख आहे सु, आम्ही सगळं तुम्हाला बघून तर आम्ही खुश होईन आम्ही चांगलं राहीन हे आम्हाला अजून पण सांगत राहतात मला एवढं सांगायचं आहे की आज मी काय आहे ती आमच्या इसोदा आहे आणि नसते तर मी पण नसतो आज हा शेख आपल्या सगळ्यांच्या मनामनात आहे पण ही घडला कशामुळं ह्याच्या मागे बी कारण आहे आमच्या इसोदा म्हणून आज सगळं काय आहे ती माझं माझदा आहे आपल्या सर्वांचा बी आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या आमच्या वसादांचं तर आहेच पण आपल्या सर्वांचं पण गरजेचं आहे आपण सर्वजण इथं काही तरुण मंडळी आहेत आमच्या वडीलधारी मंडळी आहेत वस्तात मंडळी आहेत सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिला तर आम्हाला आमच्या ताजमीला अजून का जातील आणि एवढे दोन बोल शब्द बोलून संपवतो माझी धन्यवाद